Shri Swami Samarth. तर स्वामी महाराज आपल्याला नेहमी काय उपदेश करायचे? तर सतत परिश्रम करणे हाच आपला धर्म आहे, हे नेहमी स्वामी समर्थ गुरुमाऊली आपल्या भक्तांना सांगायचे. स्वामींचे विचार हे खूप छान होते. बघा, आपले जे कर्तव्य आहे, कर्म आहे, ते करून महाराजांची भक्ती करावी अशी स्वामी समर्थ महाराजांची इच्छा असे. धर्मसंबंधाच्या विशेष भानगडीत पडण्यात महाराज कधीच आज्ञा देत नसत. जप, पूजन, भजन यात जास्त वेळ घालवणे महाराजांना आवडत नव्हते. उगीच वैराग्याचा वेश करून साधू महाराजांचा महाराज तिटकारा करीत असेत. त्यातून जो उद्योगी व भक्तिमान असा असेल त्यालाच महाराज स्वतःजवळ ठेवून घेत असत. आळशी व दीर्घसूत्री माणसात प्रसाद देऊन महाराज लगेच त्याला जाण्याची आज्ञा देत होते. जो भक्त महाराजांना आवडते त्याला महाराज लवकर प्रसाद देत नव्हते. महाराजांच्या भक्तांना सतत श्रम करावे असा उपदेश महाराज नेहमीच आपल्या भक्तांना करत होते. वास्तविक या जगात उद्योगी मनुष्य हा सर्वात सुखी असतो. आळशी माणसाचे तर नेहमी हा हालच होत असतात. बघा, जगदीशाची इच्छा भरम करून या जगाची रहाटी कायम ठेवावी अशीच आहे. म्हणूनच तर गीतेसारख्या महान ग्रंथात स्वधर्म हा मोठा श्रेयस्कर मानला आहे. हे तत्व मनात बाळगून जो वागतो त्याचा नेहमीच विजय होत असतो असे महाराज नेहमी म्हणत असत. श्री स्वामी समर्थ महाराजांचा उपदेश त्यावेळच्या देश व काल कसा अनुसरम असे हे यावरून आपल्याला लक्षात येईलच. महाराजांचे कित्येक भक्त त्यांचा उपदेश अनुसरून अविश्राम श्रम करून आपल्या जन्माची सार्थकता करून घेताना आजही आपण पाहत असतो. आळसाला थारा देऊन आळशी लोक आपल्या धर्माचे मातोरे करतात हेही आपण पाहतो. आपला प्रपंच साधून परमात्म्याचा लाभ घ्यावा असेच महाराज नेहमी सांगत असतात. प्रपंच करताना परमात्मा करावा. सर्वांनी धर्म, अर्थ, काम व मोक्ष साधण्यास सर्व शास्त्राचे सार ज्यात आहे तीच सोपी युक्ती अनुसरावी, जी या जगाला सुद्धा मान्य ठरली आहे. आळशी माणूस महाराजांना बिलकुल आवडत नसे. आळशी माणसाचे तोंड पाहू नये असे महाराज नेहमी सांगत असत. कोणी ढोंगी पोटार्थी महाराजांच्या दर्शनास आला तर महाराज त्याला शिव्या देऊन तिथून हकलून लावत असत. असे महाराज आमचे कसे होईल असा जर एखाद्याने महाराजांना प्रश्न विचारला तर महाराज त्याला म्हणत असत, काय रे, तुझ्याजवळ बैल नाहीत का? म्हणून त्याला प्रश्न विचारत असत. याचा अर्थ बैलाप्रमाणे सतत काम, मेहनत करून माणसाने आपली उपजीविका करावी असाच होतो. उगीच रडत बसू नये. प्रयत्नांती परमेश्वर सहाय्य हे देतच असतो. आपण नेहमी प्रयत्न करत राहायचे, परमेश्वर आपल्याला त्याला साथ देतच असतो. थोडेफार तरी ज्ञान प्राप्त होण्यास श्री स्वामी समर्थ आपल्याला भक्तीचा मार्ग दाखवतील असा रूढ विश्वास भक्ताने स्वामी समर्थ महाराजांवर ठेवावा. दुःखी कष्टी जनाचे परिपालन करण्याकरताच श्री स्वामी समर्थ महाराजांचा अवतार झाला होता. आपल्याला कठोर परिश्रमाशिवाय पर्याय नसतो, हेच स्वामी समर्थ महाराजांचा उपदेश होता आणि हे स्वामींचे खूप छान असे विचार होते, जे आपल्याला जीवन जगताना खूप फायद्याचे ठरतात. जे कोणी स्वामी सेवेकरी असतील त्यांनी हा व्हिडिओ नक्की ऐकावा आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.